चला तर आज आपण बनवूया ढोकळा. ढोकळा बनवण्यासाठी मी एक ग्लास बेसन पीठ घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा ग्लास आहे, जास्त मोठा नाही. आणि 1 टेबलस्पून रवा. हा टीस्पून चमचा आहे. 1 टीस्पून भरून मी सोडा घेतलेला आहे. आणि 1 टीस्पून भरून लिंबू सत्व घेतलेले आहे. थोडंसं कोमट पाणी टाकते त्यात भिजण्यासाठी. विरघळले की मग त्यात टाकू आपण. मीठ घेतलं, चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आणि 1 चमचा साखर आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. कोमट पाणी थोडंसं ते टाकते. कोमट पाण्यामुळं पटकन भिजतं आपलं पीठ. ह्या पद्धतीने केलं तर खूप सुंदर ढोकळा होतो. फेटून घ्यायचं आहे 3-4 मिनटं. चांगलं फेटलं म्हणजे छान जाळी येते आपल्या ढोकळ्याला आणि मऊसूत होतो एकदम. सगळं मिश्रण एकजीव होतं, साखर मीठ विरघळली जाते त्याच्यात. 10 मिनिटात ढोकळा तयार होतो.
बरं, 4-5 मिनटं लागतात फेटायला. पूर्ण फेटून झालेलं आहे पीठ. लिंबू सत्व विरघळून घेते चांगलं पाण्यात. पीठ फुगलं म्हणजे समजून घ्यायचं का आपला ढोकळा छान होणार आहे. किती फुललं बघा ते पीठ, मस्त फुगून आलेले आहे. तर थोडंसं तेल टाकते, तेलामुळं ते असं ढोकळा मॉइश्चरायझर नरम होतो. हे भांड्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. भांडं नसेल तर आपण स्टीलच्या डब्यामध्ये पण लावू शकतो. या पद्धतीने मी सगळं पीठ त्यात टाकून दिलेले आहे डब्यामध्ये. खूप सुंदर ढोकळा होता हा. झटपट रेसिपी. पाणी ठेवलेलं आहे मी अगोदरच उकळायला कुकरमध्ये, त्या स्टँड ठेवलेलं आहे. आता आपण याला झाकण लावून 15 मिनटं छान वाफ घेऊ. 15 मिनटात छान ढोकळा तयार होतो आपला. 15 ते 20 मिनटं वाफ घ्यायची.
कुकरला झाकण लावताना शिट्टी लावायची नाही, फक्त रिंग लावायची. मी शिट्टी काढून घेतलेली आहे त्याची. ते 15 मिनटं ठेवून देऊ. झालेले आहे 15 मिनटं. ढोकळा तयार झालेला आहे आपला. अजिबात चिटकलेलं नाही चाकूला, याचा अर्थ झालेला आहे ढोकळा आपला. थंड झाल्यानंतर आपण याला ताटामध्ये काढून घेऊ. तोपर्यंत आपण याचा तडका तयार करून घेऊ. थंड झालेला आहे, बघा किती पटकन निघाला. मस्त ढोकळा तयार झालेला आहे. तडका करण्यासाठी मी तेल घेतलेले, मोहरी, जिरे, पांढरे तीळ, सर्व व्यवस्थित तडतडले की आपण यात हिरवी मिरची टाकू. तुम्हाला जर आवडत असेल तर त्यात तुम्ही पाणी, लिंबू सत्व आणि साखर पण टाकू शकता तेलामध्ये. तडका झालेला आहे आपला तयार. सुंदर ढोकळा झालेला आहे. चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तयार झाल्यानंतर की कशी माझी रेसिपी वाटली. Thank you. सुंदर ढोकळा तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खोबरं टाकलेले आहे. कोथिंबीर, सॉससोबत छान लागतो हा ढोकळा. किती सुंदर ढोकळा तयार झालेला आहे. Thank you, धन्यवाद.